आपण जर आज संघटित होऊन पाटलांच्या पाठीमागं जर उभा राहिलं नाही ना, तर इथून पुढच्या काळात मराठा समाजासाठी कोणताही माणूस पुढारपण घ्यायला अजिबात तयार होणार नाही, कारण त्याला माहिती आहे मराठा समाज साथ देत नाही. आणि ही जर वेळ गेली ना, तर इथून पुढच्या काळात मी तुम्हाला स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, मराठ्यांना OBCत आरक्षण भेटणारच नाही, जर आपण आज पाटलांच्या पाठीमागं उभा राहिलो नाही तर. नेमकं घाबरलंय कोण? कारण पाटील नुसतं गाव सोडून 10च किलोमीटर पुढे आले तर लगेच अख्ख्या अंबड तालुक्यात 144 चालू केलं, धारा 144 लावली, 3 जिल्ह्याचं इंटरनेट सेवा बंद केली. म्हणजे ओळखा तुम्ही, घाबरलंय कोण आणि ये डर हमें अच्छा लगा. जय शिवराय भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, काल परवा पाटील राजकारणी लोकांवरती तोंड सुख घेऊन, तोंड सुख म्हणा तुम्ही काही म्हणा, काय होतं ज्यावेळेस माणसाला आहे का जो माणूस खरा असतो आणि त्याला एका सगळ्या बाजूला घेरलं जातं का, त्यावेळेस माणसाची चिडचिड होती. मग तसंच काहीसं पाटलांच्या बाबतीत झालं. म्हणजे तुम्ही विचार करा, हा माणूस समाजासाठी मरायला तयार झाला आणि आपल्या समाजात विकले गेलेले काही कुत्रे, हरामखोर लोक हे पाटलांच्या विरोधात एका षडयंत्राचा भाग म्हणून उभे केले जातात. जे लोक एक महिन्यापूर्वी पाटील आमचं सर्वस्व आहे असं म्हणत होते, उलट आमच्या घरचे आम्हाला नावं ठेवत होते असं म्हणणारे लोक आज म्हणतात की पाटलांनी असं केलं, पाटलांनी तसं केलं. म्हणजे याच्या मागं काहीतरी षडयंत्राचा वास येतो, ध्यानात घ्या तुम्ही. आता हे षडयंत्र कुणी केलं, काय केलं, तो गौण भाग आहे, त्याच्याबद्दल आपल्याला बोलायचंच नाही. पण तुकाराम महाराज एक सांगत होते आणि तुकारामांचा गाथा म्हणजे ज्याला माथा आहे का त्यालाच गाथा आहे बरं का. जगद्गुरु तुकाराम महाराज ते कायम सांगत होते का निंदकाचं घर असावं शेजारी. आणि आपल्या समाजाला एक शाप आहे भावबंदकीचा. आपल्या समाजाला आपला माणूस पुढे गेलेलं कधीच देखवत नाही, कधीच नाही. तुम्ही एक बारीक निरीक्षण करा, एकदम बारीक. आपल्या शेजारच्या माणसाला, आपल्या शेजारच्या माणसाच्या पोरीला जर सोयरीक जरी आली ना, म्हणजे लग्नासाठी मागणी जरी आली ना, तरी आपण काय करतो माहितीये का, लगेच पाहुण्याकडे जाणार. तिथं आलते का तिथं? मग नाही नाही, बरं आहे, पण पहा भाऊ तुम्हीच. म्हणजे तू जमवून देत नाही लग्न. एखाद्याच्या पुरीना जर लय हुंडा दिला तर पोरात फॉल्ट असन, म्हणूनच एवढा हुंडा दिला. आणि जर हुंडाच दिला नाही, पोरीत फॉल्ट असन. म्हणजे आपल्या लोकांना आपल्या लोकांचं चांगलं झालेलं देखवत नाही. आपले लोक आपलं वावर विकतेन, पण मोठ्या भावाच्या वाट्याला.